जय महाराष्ट्र मित्रांनो, देशाच्या राजधानीतून दिल्लीतून थेट बातमी येते. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाला सर्वात मोठं वळण देणारी महत्वाची बातमी. मित्रांनो, तब्बल 3 वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये मोठी उलथफेर. भाजपाने करेक्ट कार्यक्रम करत मित्रांनो राज्याच्या राजकारणाचे 3-13 केलेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईतून आज केली साथ, तर शिंदेंना बाहेरचा रस्ता. मित्रांनो, राहुल नार्वेकर यांनाही सर्वात मोठा धक्का. सविस्तर अपडेट बघूया. महत्वाची बातमी, देशाच्या राजकारणामध्ये तब्बल 3 वर्षानंतर कुठेतरी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जल्लोष सध्या पाहायला मिळतोय. परंतु या अगोदर आपल्याला महाराष्ट्राची संपूर्ण रणनीती बघावं लागेल. महाराष्ट्रात सध्या चाललंय काय? आज विधिमंडळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना भाजपमध्ये येण्याचं आमंत्रण केलंय. भाजप बरोबर आला तर आपल्याला सगळं चांगलं होईल अशी ऑफर, खुली ऑफर उद्धव ठाकरेंना देऊन त्यांनी महायुतीमध्ये आपण यावं असा उद्धव ठाकरेंना सल्ला केलाय. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सगळ्या आमदारांच्या समोर दिलेली ही सर्वात मोठी ऑफर ही ऐकून राज्याचं राजकारण वेगळ्या वळणावरती जाण्याचे चिन्ह सध्या सगळीकडून निर्माण होत असतानाच मित्रांनो, इकडे मात्र शिंदे गटाच्या प्रत्येक आमदारांवरती आणि मंत्र्यांवरती वेगवेगळ्या खुल्या चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यांच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला शिंदे गटाच्या आमदारांची माहिती कोण पुरवतं हा देखील मोठा सवाल सध्या आहे. बरोबर शिंदे गटाच्या मंत्र्यांवरती आमदारांवरती थेट आरोप करताना पुराव्यासह आरोप, भ्रष्टाचाराचे आरोप असतील किंवा वेगवेगळे आरोप असतील, हे त्यांच्यावरती अधिवेशन चालू झाल्यापासून आजपर्यंत होत आहेत. मग हे नेमकं कोण देतं तर याचं उत्तर मित्रांनो आपल्याला सांगायची गरज नाही. उद्धव ठाकरेंना सत्तेत येण्याची खुली ऑफर, इकडे शिंदे गटाचे मंत्री अडकतात. मात्र मित्रांनो, सुप्रीम कोर्टातून आता निकालाची व्यूहरचना आखली जात असतानाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मात्र कपिल सिब्बल यांना सगळ्यात मोठ्या या निकालाकडे अतिशय बारकाईने लक्ष देण्याचं सांगितलंय. यावेळी उद्धव ठाकरेंनी म्हटलंय की सुप्रीम कोर्टातून सध्या आपल्याला शिंदे गटालाच अपात्र करायचं नाही तर राहुल नार्वेकर यांनी दिला निकाल तो देखील खोडून टाकायचा आहे. राहुल नार्वेकर यांनी कशा प्रकारे कोणाच्या कशाच्या आधारे हा निकाल दिला त्यांची देखील अपात्रता सिद्ध करा असं देखील सध्या बोलणं चालू आहे. म्हणजे निवडणूक आयोगाकडून आलेला निकाल राहुल नार्वेकर यांनी कशा प्रकारे दिला आणि त्यांना पक्षाने चिन्ह कशा प्रकारे दिलं हा देखील याची देखील मोजमाप झालं पाहिजे असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या निवडणुकावर देखील मोठं प्रश्नचिन्ह आहे, कारण की जे आमदार निवडून आले ते आमदार देखील अपात्र आहेत, मग ते निवडून कसे आले हा देखील सध्या सर्वसामान्यांना पडणारा मोठा प्रश्न. आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये याचं काय होईल याकडे सर्वांचं लक्ष आहे. मात्र मित्रांनो, आमदारांची अपात्रता सिद्ध झाली, 16 किंवा 26 आमदार अपात्र झाले तर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदे गटाला मोठी चपराक महाराष्ट्रात बसू शकते. त्यानंतर सत्तेत देखील राहता येणार नाही. त्यामध्ये स्वतः एकनाथ शिंदे देखील त्या आमदारांमध्ये असतील. परंतु मित्रांनो, ही गेली विधानसभा असल्या कारणाने या आमदारांना आता कोणत्याही प्रकारचा धोका नसल्याचं सध्या बोललं जात आहे. परंतु आगामी काळामध्ये जर ठपका बसला, सुप्रीम कोर्टाने जर असे आदेश दिले तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला चिन्ह आणि पक्ष द्या, तर मात्र सगळ्यात मोठी इन्कमिंग आणि आउटगोईंग सगळीकडेच सुरू होईल. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी जरी पुढे काही कालावधीमध्ये घडणार असल्या तरी देखील याची सध्या माहिती आपल्याला घेणं खूप गरजेचं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरेंनी कशा प्रकारे शांत संयमी राहून शिंदेगटाचा करेक्ट कार्यक्रम केला हे तुम्हा सर्वांना माहीतच पडेल. परंतु इकडे महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला दूर करण्याचा जो प्रयत्न सुरू केला आहे, यावरून पुन्हा एकदा सिद्ध होतंय की महाराष्ट्रात महायुतीमध्ये काहीतरी चाललंय, ज्याची अडचण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला खूप मोठ्या स्वरूपात जाणवत आहे. परंतु मित्रांनो, सुप्रीम कोर्टाच्या निकालाची तारीख येणं, इकडे भाजपने शिंदेगटाला त्रास देणं, अजित पवारांनी शिंदेगटाच्या आमदारांचा मंत्र्यांचा निधी कापणं आणि इकडे उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये आपल्या वकिलांची बैठक घेऊन जोर देणं, यामध्ये कपिल सिब्बल यांना सांगणं की जरी पक्ष आणि चिन्ह आपल्याला मिळालं नाही तर देखील ते गोठवलं जावं, या सगळ्या घडामोडी बघता महाराष्ट्राच्या राजकारणाच्या मध्ये पुढे काहीतरी खूप मोठं लिहून ठेवलं असावं. यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी नक्कीच दिलासादायक बातमी तर शिंदे गटासाठी मनाची धाकधूक वाढवणारी बातमी ठरत आहे. त्याच कारणास्तव आगामी काही कालावधीमध्ये शिंदेगटातील बहुतांश नेते तिथे राहतील का, आमदार खासदार राहतील का, हा सर्वात मोठा प्रश्न सध्या सर्वसामान्य जनतेला पडला आहे. परंतु जर निकालाची जर पूर्तता झाली तर मात्र राजकारण पूर्णपणे फिरून खूप मोठा राजकीय गेम होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर खाली उद्धव ठाकरे युबीटी किंवा कडवट शिवसैनिक अशी कमेंट करायला नक्की विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.